राधानगरी पोलिसांकडून गणेश आगमन मिरवणुकीत डीजे लावून नियमभंग करणाऱ्या तसेच दुचाकी वाहनांच्या पुंगळ्या काढून वाहने चालवणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर कारवाई. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने गणेश उत्सव शांततेत पार पाडण्याच्या अनुषंगाने आगमन व विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे डॉल्बी वापराबाबत निर्बंध घालून दिलेले आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी देखील जिल्ह्यातील गणेश उत्सव शांततेमध्ये पार पाडण्यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या. या अनुषंगाने आज रोजी गणेश मूर्ती आगमन राधानगरी तालुक्यात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान आमजाई व्हरवडे पिरळ या गावामध्ये मिरवणुकीमध्ये दुचाकी गाडीच्या सायलेन्सरमधील पुंगळ्या काढून कर्कश आवाज करून गाडी चालवणाऱ्या 3 मोटारसायकल ताब्यात घेतल्या असून संबंधितांच्यावर कोर्टात खटले पाठवण्यात येणार आहेत. तसेच सरवडे गावामध्ये गणेश आगमन मिरवणुकीमध्ये डीजे डॉल्बीचा वापर केल्याचे निदर्शनास आल्याने सरवडे येथील 10 गणेश मंडळांचे साऊंडचे नमुने घेण्यात आलेले आहेत. या मंडळावर देखील ध्वनी प्रदूषण अनुषंगाने कारवाई करण्यात येणार असल्याचं राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सांगितलं. मिरवणुकीत खटले दाखल झाल्यास तरुणांचे पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये नोंद होऊन त्याचा विपरीत परिणाम भविष्यावर होऊ शकतो. तरी सर्व गणेश तरुण मंडळांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येते की गणेश मूर्ती मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे ध्वनी प्रदूषण होऊ नये, स्त्री नृत्यांगना नाचू नयेत, तसेच लेसर लाईट वापरू नयेत. अशा गोष्टींचा वापर टाळून समाज उपयोगी कार्य करावे. मंडळामध्ये CCTV बसवावे, ग्रंथालये उभारावीत, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, करिअर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन यासारखे उपक्रम राबवावे, जेणेकरून त्याचा समाजात त्याचा सदुपयोग होऊन आदर्श तरुण पिढी घडेल, असं आवाहन राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलं. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.